काँग्रेस नेत्या प्रणिती शिंदे यांनी सोलापुरात केंद्र सरकारविरोधात आंदोलनाचं नेतृत्व केलंय. काश्मीर नक्षल एरियात हल्ले होतात त्यावेळेस मोदींना संसदेत कधी श्रद्धांजली वाहताना पाहिले आहे का? मोदी विमानात बसून टाटा करताना दिसतात, त्यांना सेल्फ पब्लिसिटीच फक्त जमते, अशी टीका प्रणिती शिंदेंनी केली.
तुम्ही बघितलंय मोदीजी जे वारंवार काश्मीरमध्ये हल्ले होत आहेत किंवा जे नॅक्सलाइट एरियामध्ये हल्ले होतात जिथे आपले जवान शहीद होतात, कधी कधी तुम्ही बघितलंय मोदीजींनी पार्लमेंटमध्ये त्यांना श्रद्धांजली वाहिलेली? आजपर्यंत ते कधीच झालं नाही आहे. किंवा त्याचं कारण काय? आपले जवान जे आपल्यासाठी लढतात, आज काश्मीरमध्ये कोणी महाराष्ट्राचं आहे, कोणी पंजाबचं आहे, कोणी राजस्थानचं आहे, कधी त्यांच्यासाठी श्रद्धांजली वाहिली दिसत नाही. मात्र त्या प्लेनमध्ये बसून वरती टाटा करताना मोदीजी दिसतात. नेमकं कोणाला करतायत? फक्त सेल्फ पब्लिसिटी एवढंच त्यांना जमतं. पण आज ही एवढी गंभीर बाब आहे आणि एवढं होत असेल, आम्हाला त्याचा खुलासा पाहिजे की हे का होतंय वारंवार. पण त्यांना फक्त सत्ता पाहिजे आणि सत्ता मिळवण्यासाठी ते कोणत्याही लेवलला जातील, काही पण कांड करतील आणि ते आपल्याला कुठे कुठे होताना दिसतंय. अराजकता एकंदरीत आपल्या देशामध्ये केवळ ह्या एका माणसामुळे निर्माण होताना दिसते. आणि मला मला भीती वाटते किंवा मला वाईट वाटतं की जर आपला देश ह्या दिशेने चालला असेल, आपल्या देशाने कधीच धर्म जातपातीवर आपल्या लोकांनी मतदान केलं नाही आहे, पण मोदीजी तसं करण्यासाठी आपल्या लोकांना जर मजबूर करत असतील आणि वेगवेगळे कांड ह्या प्रकारे षडयंत्र करत असतील, तर त्या गोष्टीचा आपण आपण सगळ्यांनी आज जा जागं होऊन या गोष्टीच्या विरोधात लढण्याची गरज आहे.
नमस्कार, नाईन्टी वन इंडिया न्यूज नेटवर्कमध्ये आपले सर्वांचे स्वागत. Ninety one India news network आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ninety one India news network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी W W dot ninety one India news network dot कॉमला भेट द्या.